अंबाजोगाई नगर परिषदेची आज विशेष सर्वसाधारण सभा नगराध्यक्ष तथा पीठासीन अधिकारी नंदकिशोर मुंदडा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडली. आणि विशेष म्हणजे आजच्या दिवशीच उपनगराध्यक्ष पदाची निवड आणि स्वीकृत सदस्यांची निवड या ठिकाणी जाहीर करण्यात आली. प्रामुख्यानं पहिल्यांदा उपनगराध्यक्ष पदाची निवड प्रक्रिया पार पडलेली होती, ज्यामध्ये उपनगराध्यक्ष पदासाठी लोकविकास महाआघाडीच्या वतीनं म्हणजे माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी आणि माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्या गटाच्या वतीनं या ठिकाणी नग उपनगराध्यक्ष पदासाठी केवळ आणि केवळ एकमेव दिनेश मोतीलालजी भराडिया यांचाच एकमेव उमेदवारी अर्ज आला. त्यानंतर सत्ताधारी असलेल्या नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांच्या गटाच्या वतीनं या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला नव्हता, म्हणून या ठिकाणी उपनगराध्यक्ष पदासाठी दिनेश मोतीलाल भराडिया हे बिनविरोधपणे उपनगराध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत. ही एक मोठी महत्त्वाची घडामोड अंबाजोगाई शहरामध्ये आज घडलेली आहे, कारण अंबाजोगाई नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष हे नंदकिशोर मुंदडा असले तरी त्यांना त्या ठिकाणी एक अकरा जागा मिळालेल्या आहेत, तर राजकिशोर मोदी आणि पृथ्वीराज साठे यांच्या गटाला त्या ठिकाणी एकतीसपैकी वीस जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे एक मोठा पक्ष या ठिकाणी सत्तेच्या विरोधात आहे, हे एक मोठं आव्हान या ठिकाणी नगराध्यक्षांना असणार आहे. आणि या ठिकाणी उपनगराध्यक्ष पदासाठी मोदी आणि साठे यांच्या गटाच्या वतीनं दिनेश भराडिया यांना प्रथमतः संधी दिलेली आहे. एक नवीन तरुण चेहरा या ठिकाणी दिनेशच्या माध्यमातून नगर परिषदेच्या सभागृहामध्ये उपनगराध्यक्षपदी विराजमान झालेला आहे. त्यासोबतच दिनेश भराडिया हे गेल्या तीन टर्मपासून म्हणजे दोन हजार अकरा, दोन हजार सोळा आणि दोन हजार पंचवीस या तीन टर्ममध्ये ते या ठिकाणी नगरसेवक म्हणून विजयी झालेले आहेत. हॅट्रिक त्यांनी साधलेली आहे. म्हणून अशा तरुण सहकार्याला आपल्यासोबत काम करत असताना चांगल्या पदावर काम करण्याची संधी राजकिशोर मोदी यांनी दिलेली आहे. आणि या ठिकाणी त्यांची बिनविरोध निवड झाल्याच्या नंतर फटाक्यांची आतिषबाजी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून आली. त्यासोबतच राजकिशोरजी मोदी आणि पृथ्वीराज साठे यांनी संयुक्तपणे त्या ठिकाणी दिनेश भराडे यांचा सत्कार केला. दिनेश भराडे यांच्या सत्काराच्या प्रसंगी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते डॉक्टर नरेंद्र काळे हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. एक मोठा जल्लोष, एक मोठा उत्साह त्या ठिकाणी दिसून येत होता. तर यानंतरची दुसरी घडामोड म्हणजे अंबाजोगाई नगरपालिकेचे जे स्वीकृत सदस्य होते त्या स्वीकृत सदस्याच्या नावावर आज नगराध्यक्ष तथा पीठासीन अधिकारी नंदकिशोर मुंदडा यांनी त्या ठिकाणी शिक्कामोर्तब केलं. यावेळी त्यांच्यासोबत अंबाजोगाई नगरपालिकेच्या मुख्याधिकारी श्रीमती प्रियंका टोंगे तसंच कार्यालयीन विभाग प्रमुख सय्यद अनवर, अनंत बेडे हे सुद्धा अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पीठासीन अधिकारी नंदकिशोर मुंदडा यांनी त्या ठिकाणी स्वीकृत जे सदस्य आहेत त्यांचंसुद्धा या ठिकाणी त्यांनी निवड जाहीर केलेली होती, ज्यामध्ये प्रामुख्यानं लोकविकास महाआघाडीच्या वतीनं म्हणजे मोदी गटाच्या वतीनं त्या ठिकाणी राजकिशोर पापा मोदी तसंच त्यांच्याच गटाच्या वतीनं माजी उपनगराध्यक्ष बबन भैया लोमटे यांचासुद्धा या ठिकाणी स्वीकृत सदस्य म्हणून बिनविरोध निवड झालेली आहे. तर मुंदडा गटाच्या वतीनं म्हणजे अंबाजोगाई शहर जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीनं युवा नेते संजय भैया गंभीरे यांची निवड त्या ठिकाणी बिनविरोधपणे जाहीर केलेली आहे. स्वीकृत सदस्यामध्ये अंबाजोगाई नगरपालिकेमध्ये राजकिशोर पापा मोदी, बबन भैया लोमटे, संजय भैया गंभीरे हे तीन नगरसेवक त्या ठिकाणी गेलेले आहेत. तीनही नगरसेवक या तीनही नेत्यांना त्या ठिकाणी काम करण्याचा अनुभव आहे. आणि आजच्या या दिवसभराच्या घडामोडीमध्ये म्हणजे या ज्या निवडी आहेत त्या निवडी झाल्या जाहीर झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नगरपालिका कार्यालयामध्ये मोठा जल्लोष, मोठा उत्साह त्या ठिकाणी पाहायला मिळत होता. परंतु ही एकूणच निवडणूक जी आहे आनंदाच्या वातावरणामध्ये, उत्साहाच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी बिनविरोधपणे पार पडलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मात्र वेगवेगळ्या घटना, वेगवेगळे प्रसंग आणि वेगवेगळ्या आव्हानांना या ठिकाणी सामोरं जावं लागणार असल्याचं चित्र दिसत होतं. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
पहिली मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये उपाध्यक्षपदासाठी एकच फॉर्म आला. सन्माननीय दिनेश मोतीलालजी भराडे यांची उपाध्यक्ष म्हणून निवड झाली. स्वीकृत सदस्य म्हणून तीन जणांची निवड झाली. सन्माननीय राजकिशोर मोदी, सन्माननीय बबन भैया लोमटे आणि सन्माननीय संजय गंभीरे तिघांची स्वीकृत निवड झाली. आणि मिटिंगचा आजचा जो विषय होता तो तेवढाच असल्यामुळं मिटिंग परिपूर्ण झाली.
आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अंबाजोगाई नगर परिषदेची पहिली सर्वसाधारण सभा ठेवण्यात आली होती. त्यामध्ये दोन विषय होते, नवनी नवीन उपाध्यक्ष यांची नेमणूक करणे आणि स्वीकृत सदस्यांची नेमणूक करणे. त्यामध्ये श्री दिनेश मोतीलाल भराडिया यांची बिनविरोध उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि तीन स्वीकृत सदस्यांची नियुक्ती झालेली आहे, जे की श्री मोदी राजकिशोर कांताप्रसाद, श्री बबन भैया लोमटे आणि श्री संजय गंभीरे यांची स्वीकृत सदस्यपदी नेमणूक झालेली आहे.